रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. समाधान ही एक अशी गोष्ट आहे की जी विकत मिळत नाही आणि अशी ओरबडून पण घेता येत नाही. तर ते चित्ती असू द्यावे समाधान. ज्यावेळेला माणसाचं चित्त, मन मनापासून सम समाधानी होतं, आनंदी होतं, त्याच वेळेला त्याला समाधान भेटतं, अन्यथा समाधान भेटत नाही. आपण बघतो समाजामध्ये काही लोक अमाप पैसा वाम मार्गानं कमवत असतात आणि ते सतत कुठल्या तरी डिप्रेशनमध्ये, टेन्शनमध्ये असतात. वर वर ते सुखी दिसतात आपल्याला आणि मग त्याच्यातूनच ते काय करतात की काहीतरी दानधर्म केला पाहिजे, मग पंक्तीच्या पंक्ती उठवतात किंवा इथं दान कर, तिथं दान कर. म्हणजे त्याच्या पाठीमागचा उद्देश त्यांचा एकच असतो की मला यातून समाधान भेटेल. जर आपण समाधान शोधायला गेलो तर ते तसं भेटणार नाही, कारण समाधान हे कधी भेटतं आपल्याला ते आपल्याला पण कळत नाही. उलट एखादा माणूस रानात राहिलेला आहे, अगदी साधं सुधं घर आहे आणि त्याला रोज चिमण्यांना काही धान्य टाकायची सवय असते आणि तो घेतो मुठीत धान्य, टाकतो अंगणात, चिमण्यांचा चिवचिवाट होतो आणि त्यालाही कळत नाही, पण तो मनापासून समाधी समाधी समाधानी होतो किंवा आनंदी होतो आणि ते खरं समाधान आहे. कुठलेही वाईट कृत्य लपवण्यासाठी किंवा त्याच्यावरती पडदा टाकण्यासाठी किंवा मी काहीतरी चुकीचं केले करतोय आणि मला समाधान पाहिजे म्हणून अमाप पैसा खर्च करून वारीला गेला तर त्याच्या डोक्यात सतत असतं, मला इथं समाधान भेटेल, मला इथं समाधान भेटेल. पण एखादा गरीब रस्त्यानं चाललेला आहे, अचानक त्याच्या समोरून पालखी कुठलीही निघाली तर तो म्हणतो, देवा नाही मला येता आलं पालखीला, पण मी इथूनच तुला नमस्कार करतो. आणि तो आनंदित होतो, कारण त्याला अचानक ती पालखी दिसलेली असते. म्हणजे ते समाधान त्याला आहे. म्हणजे समाधान ही अशी गोष्ट आहे की ते आपलं चित्त आणि मन हे समाधान मनापासून झालं तरच त्या गोष्टीचं आपल्याला समाधान भेटतं. मुलाला आता इतकं बर्डन देतात आई वडील की तुला नव्वद टक्के मार्क पडलीच पाहिजेत, कारण पुढचं सगळं गणित साचा ठरवलेला असतो, इथं जायचं तिथं ॲडमिशन घ्यायचं. आणि त्या मुलाला एकोणनव्वद पॉईंट काय मार्क पडली तरी समाधान नाही. आणि शेतकऱ्याचा मुलगा, शेतकरी म्हणतो आहे आपली शेती. आताचं चित्र जरी वेगळं असलं तरी पूर्वी असंच असायचं की काय नाही, काय पण करता येईल तुला, जाऊ दे, काय तुझ्या कॅपॅसिटीनं असेल ते असेल. आणि तो पन्नास टक्क्यानं पास होतो मुलगा आणि घरी जातो. तरी आईवडिलांना इतकं समाधान होतं की माझा मुलगा पास झाला. आता पास झाला, तुम्ही म्हणाल की नाही आताचं युग बदललेलं आहे. युग तिथंच आहे, काही बदललेलं नाही. माणसं आणि माणसाचे स्वभाव हे बदलत चाललेले आहेत, अपेक्षा वाढत चाललेल्या आहेत. त्यामुळं समाधान ही गोष्ट आता पूर्णपणे एक पाट्या टाकायचं काम आपण करत असतो की मला आता हे करायचं आहे, ते करायचं आहे. मध्येच कोणतरी म्हणतं प्रवचन ऐका, कीर्तन ऐका, मध्येच कोण, मग ते मला समाधान भेटेल म्हणून ते मी करतो. त्यामुळं समाधान भेटत नाही, कारण त्याचं लक्षच नसतं त्या गोष्टीकडं. फक्त दुसऱ्याला भेटते, दुसरा सांगतोय म्हणून मला भेटेल या उद्देशानं तो त्या गोष्टीमध्ये सामील होत असतो. असं समाधान शोधूनही सापडत नाही. श्रीकृष्ण आणि अर्जुन, अर्जुन ज्यावेळेला सगळ्यांना बघतो घरातल्यांना, त्यावेळेला तो म्हणतो मला हे देवा करायचं नाही, मी काही युद्ध करणार नाही, कारण मला ह्याच्यातून काही समाधान भेटणार नाही. मी विजयी होणार कारण तू माझ्याबरोबर आहेस, पण समाधान मला भेटणार नाही. मग त्यावेळेला देव म्हणतो श्री अर्जुनाला की हे बघ, द्रौपदीचं वस्त्रहरण झालं, कुंतीला एवढा त्रास झाला, भीमाला विष दिलं, अज्ञातवास भोगावा लागला, हे सगळं तुमचं समाधान त्यांनी हिरावून घेतलं. आता जर तू तुझ्या समाधानासाठी हे युद्ध करणार नसशील तर द्रौपदीला वाटेल की माझा जो अपमान झाला तो तसाच राहिला, त्याचा बदला काय माझ्या नवऱ्याने घेतला नाही. मग तू हे फक्त मरायचे मरणारच आहेत कधीतरी. श्रीकृष्ण म्हणतो तू जरी ह्यांना मारलं नाहीस तर ते काय जिवंत अमर कोण देव तरी अमर राहिलाय का? हे तरी अमर राहणार आहेत का? नाही, हे मरण आज ना उद्या मरणार आहेत. पण तू तुझ्या समाधानासाठी एवढ्या सगळ्यांच्या समाधानाला तिलांजली देतोयस, हे फार वाईट आहे. आणि मग अर्जुन तयार होतो. म्हणजे समाधान अशी एक गोष्ट आहे की आपल्याला समाधान भेटावं म्हणून स्वार्थापोटी आपण म्हणतो मला समाधान भेटावं म्हणून मी हे करतोय, तर असं नाही. समाधान हे ज्यावेळेला दुसरा आपण समा समाधानी होतो, आनंदी होतो, त्यावेळेला नकळत आपण सुद्धा समाधानी होतो आणि तेच खरं समाधान असतं. म्हणून माणसानं समाधानी जर राहिलं किंवा समाधान मनापासून मिळालं तर आयुष्य माणसाचं सुंदर होतं आणि खूप छान होतं. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, कमेंट करायला विसरू नका. Have a good day. Thank you. Ramkrishna Hari.